संजय राऊतांनी कोणाकोणाचे पाय चाटले? आमदार संजय गायकवाड. संजय राऊतांच्या वादग्रस्त विधानाचा आमदार गायकवाडांनी घेतला समाचार. खासदार संजय राऊतांनी शिवसेना शिंदे गट व मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर केलेल्या टीकेला आमदार संजय गायकवाड यांनी खास त्यांच्या शैलीत उत्तर दिले आहे. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचे होते तेव्हा या संजय राऊतांनी कोणाकोणाचे पाय चाटले असा प्रश्न उपस्थित करत त्यांच्यावर खरमरीत टीका केली आहे.
ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री व्हायचं होतं तेव्हा हा संजय राऊत कोणाकोणाचे पाय चाटत होता? विकास खारगेंचे, राहुल गांधींचे, शरद पवार साहेबांचे. तुम्हाला ज्यावेळेला मुख्यमंत्री व्हायचं होतं विचार सोडून, शिवसेना भाजपा युतीचा धर्म तोडून, मूळ जी महाराष्ट्रातली गेल्या 40 वर्षाची सेना भाजप युतीची ती तोडून एक तुम्ही विचित्र युती कराय करता त्यावेळेला पाय चाटत होते, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की आपण काय करतोय म्हणून. आणि एकनाथ शिंदे साहेब केंद्रात जातात, ते भाजपचीच युती आहे, ही बाळासाहेब ठाकरेंनी केलेली युती आहे, त्याच्यामुळे आम्ही काय वेगळं करत नाहीये. आणि आपल्या वरिष्ठाच्या नेत्यांना भेटणं, त्यांच्याकडे काही निधी आणणं का सरकार चालवताना त्यांच्या सल्ला, त्यांच्याशी चर्चा करणं हे काय चाटुगिरी आहे? चाटुगिरी केली तर या संजय राऊतला म्हणा तू आणि तुझ्या नेत्याने केली चाटुगिरी. आमच्या साहेबाला काय नाव ठेवतं? अरे आम्ही तर क्रांती केली, आम्ही उठाव केला, आम्ही स्वाभिमानानं आम्ही बाजूला झालो. आज आम्ही पाहिलं की तो आम्हाला छक्का म्हणला, जरा पोलिसांचा बंदोबस्त करू नये, तो मर्दा, तू मर्द असाल तर त्याला डाऊट दूर होऊन जाईल, समजेल तुला आमच्यासोबत छातीला छाती भिडवलं काय होईल. नुसता पोलिसांच्या घेऱ्यामध्ये बोलतो, बडबड करतो, जरा बाहेर आहे, मग आमची मर्दांगी काय दाखवू तुला. आम्ही बाळासाहेबांची सैनिकच आहे, तडीपार झालो, MPDA झाल्या, केसेस झाल्या, चांगला माहिती आहे आम्हाला कसं लढायचं असतं. तर तू तर घरात बसून बोलतोय, तुझ्यावर काय केस आहे कुठली ना. तो जो छक्का बोलला त्याला आम्ही दाखवून दे ते मर्द काय असतात ते. आणि ह्या एवढ्या मोठ्या सुंदर योजना आहे, तुम्ही मुख्यमंत्री होते, 2.5 वर्ष घराच्या बाहेर निघले तुम्ही, हा तुम्ही काय योजना आणणार होते? माथुरी बाहेर तरी पडले का? वर्षावर तरी काही बाहेर पडले का तुम्ही? मुख्यमंत्री कसा असतो हे आता पहा जरा, शिवसेनेचे संस्कारातला आहे, बाळासाहेबांच्या संस्काराचा. तुम्हाला करता नाही म्हणून नाव ठेवता आम्हाला तुम्ही.